मंडळी नमस्कार. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण आपल्या रेशीम बागेच्या प्लॉटमध्ये आहोत. आमच्याकडे रेशीम बागेमध्ये कोणती औषधे फवारणी केली जातात त्याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. मंडळी, पाठीमागच्या प्लॉटमध्ये आपण ब्रश कटरने छाटणी केलेली होती आणि काही छाटणी आपण कात्रीने केली होती. त्यामध्ये भरपूर फरक पडलेला आहे, कारण ब्रश कटरने जी छाटणी केलेली आहे त्याला आता डोळे फुटाय चालू झालेले आहेत आणि हे तुम्ही पाठीमागे हिरवं पाहतात, हे आपण कात्रीने छाटणी केलेली होती. एवढा डिफरन्स सध्या झालेला आहे. तर या पहिल्या फवारणीमध्ये जेव्हा आपली स्टंप फुटाय चालू झालेले असतात, म्हणजे त्याला 4-5 डोळे, 2 डोळे, म्हणजे पाणी निघाय चालू झालेले असतात, अशामध्ये आपल्याला पहिली फवारणी घेणे अत्यंत गरजेचं आहे. कारण सध्या सगळीकडे ढगाळ वातावरण आहे, काही ठिकाणी पाऊस पडत आहे, काही ठिकाणी कोरडे वातावरण आहे. तर अशामध्ये काय होत असतं, जे खोडावरती फुलकिडे असतात, ज्याला आपण थ्रिप्स म्हणतो, ते थ्रिप्स लगेच कवळ्या शेंड्यावरती अटॅक करतात व त्यामुळे पाला फुटल्याबरोबरच आपला कुरमडलेला दिसतो. त्यामुळे त्याची वाढ भविष्यात फास्ट होत नाही. तर यासाठी आपल्याला पहिली एक फवारणी घेणे गरजेचं आहे. चला तर आपण पहिल्या फवारणीमध्ये आम्ही कोणते औषधे वापरतो ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करूया. शेतकरी बंधूंनो, सर्वात प्रथम आपण तुतीमध्ये पहिली फवारणी करत असताना यामध्ये आपण कीटकनाशकच्या स्वरूपामध्ये रोगर हे कीटकनाशक वापरत आहे. यामध्ये आपल्याला डायमेथोएट हा 30% EC हा घटक येतो. यामुळे आपल्या बागेमधील जे थ्रिप्स, मावा, तुडतुडे आहेत त्यांचा कंट्रोल करण्यासाठी आपल्याला फायदा होतो. याचा सरासरी आपल्या बागेमध्ये रिझल्ट हा 15 दिवसापर्यंत राहतो. 15 दिवसानंतर परत आपल्याला एक फवारणी घ्यावी लागते. याचबरोबर दुसरं आपण यामध्ये एक ह्युमिक ॲसिड आणि अमायनो ॲसिड सीवीड असणारे सुपर ग्रोथ हे आपण टॉनिक वापरत आहे. यामध्ये आपल्याला सीवीड मिळते, सीवीड ह्युमिक ॲसिड आणि सीवीड एक्स्ट्रॅक्ट मिळतात. ह्युमिक ॲसिडमुळे आपल्या पिकामध्ये वाढ, फुटवे निघण्यास मदत होते, मुळ्यांची संख्या वाढण्यास मदत होते. तर सीवीडमुळे आपल्या मुळ्या ह्या जास्त प्रमाणात अपटेक म्हणजे अन्न पुरवठा करण्याचं काम हे मुळांपासून होतं. तर बंधूंनो, हा आपण वापरत आहे. तिसरा यामध्ये आपण साप हे बुरशीनाशक वापरत आहे, ज्यामध्ये आपल्याला कार्बनडिझम 12% आणि मेनकोजेब 63% WP हा घटक असणारं कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक अशा दोन्ही पद्धतीने काम करणारं बुरशीनाशक वापरत आहे. तर बुरशीनाशक यासाठी की सध्या पानावरती जे करप्याचे डाग वगैरे पडत असतात, आता तुम्ही हे झाड पहा, यावरती पिवळेपणा आहे आणि अशा पद्धतीने डाग पडाय चालू पडतात.
तर त्यासाठी आपण प्रिकॉशन म्हणून आपण हे साप बुरशीनाशक वापरत आहे. यामध्ये तुम्ही वेगवेगळे बुरशीनाशक वापरू शकता, ज्यामध्ये कार्बॅन्डिझम जो घटक असणारा 22 टीन आहे ते पण आपण वापरू शकतो. तर अशा पद्धतीने हे तीन कॉम्बिनेशन घेत आहे. चौथं यामध्ये आपण 19 19 हे खत वापरत आहे. तर 19 19मुळे आपल्या ह्याची वाढ होण्यास मदत फास्ट होते, त्यामुळे आपण 19 19 हे घटक वापरत आहे. आणि पाचवं यामध्ये आपण स्टिकर वापरत आहे. हे आपलं सिलिकॉन बेस्ड स्टिकर आहे. तर अशा पद्धतीने आपण हे पाच औषधांचं कॉम्बिनेशन वापरत आहे. मी मागील एक वर्षापासून वापरत आहे, यामुळे हे कॉम्बिनेशन सर्वात चांगलं आहे. आता यामध्ये प्रमाण वापरत असताना पहिल्या फवारणीमध्ये आपण रोगर हे कीटकनाशक 20 लिटरच्या पंपसाठी 40 मिली वापरत आहे, 15 लिटरसाठी 30 मिली. दुसरं यामध्ये सुपर ग्रोथ आहे, तर हे आपण 40 मिली वापरत आहे. तिसरं कार्बेंडिझम मेनकोजेब जे साप बुरशीनाशक आहे हे आपण 30 ग्राम वापरत आहे. 19 19 हे आपण 100 ग्राम वापरत आहे आणि स्टिकर 10 मिली वापरत आहे. अशा पद्धतीने ही आपण 1000 रुपयाचे औषध आहेत. 1000 रुपयामध्ये आपलं सरासरी 1 एकरची फवारणी होते. तर सध्या अशा पद्धतीने प्लॉट फुटाय चालू झालेला आहे. जर प्लॉट फुटताना जर आपण फवारणी घेतली तर नक्कीच यावरती जे फुलकिड्यांचा अटॅक होणार आहे तो अटॅक कंट्रोलमध्ये राहतो. तर तुम्ही तुमच्याकडे कोणती औषधे वापरता आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, कारण प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी औषधे वापरली जातात. तर मित्रांनो, आपण अशा पद्धतीने प्लॉटमध्ये दोन वेळेस छाटणी फवारणी करत असतो. आता एक आणि परत 15 ते 20 दिवसानंतर एक. अशा पद्धतीने सध्या प्लॉट फुटाय चालू झालेला आहे, परंतु पाने हे कुरमडलेली दिसत आहेत आपल्याला, त्यासाठी फवारणी घेणे गरजेचं आहे. बंधूंनो, तुम्हाला हा व्हिडिओ व ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये आपले मत व्यक्त करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण खताचा कोणता डोस द्यायला पाहिजे किंवा मी कोणता डोस देणार आहे त्याबद्दल पुढील व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊया. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे आभार.